नमस्कार, मी मेघा वनारसे सन संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे लग्नाची पूर्वतयारी. लग्ना अगोदर जी आपण तयारी आणि विधी परंपरा करतो तर त्याची तयारी कशी करायची, त्यामध्ये आपण मुहूर्त करणे हा विधी घेणार आहोत. त्यामध्ये जाते पूजन आहे, खलबत्ता, उखळ, मुसळ ह्यांचं पूजन आहे, खिसका करणार आहोत आणि सांडग्याचा, शेवयांचा, कुरडयांचा असा आपण मुहूर्त करणार आहोत. तर मुहूर्त म्हणजे काय आहे, तर 5 सवाष्णींनी एकत्र येऊन जात्याचं पूजन करायचं, खलबत्त्याचं पूजन करायचं, त्याच्यामध्ये धान्य दळायचं, कांडायचं आणि लग्न कार्याचा शुभ कार्याला प्रारंभ करायचा, सुरुवात करायची. तर ह्या सगळ्या विधीला मुहूर्त करणे असं म्हणतात. तर आता आपण त्याची पूर्वतयारी काय करायची ते पाहूयात. ज्यावेळेला शुभकार्य घरात असतं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा काय करावं, घरातल्या ज्येष्ठांनी, महिलांनी, सगळ्यांनी असं एकत्र येऊन आपल्या घरातल्या कुलाचार, रीती, परंपरा, कुलदैवत ह्यांचे काय कुलाचार केले जातात, आपली परंपरा काय आहे ती नीट समजून घ्यावी आणि त्याप्रमाणे पूर्वतयारीला लागावं. पूर्वतयारीमध्ये काय करायचं, ज्यावेळेला आपला मुहूर्त करायचा दिवस ठरतो लग्न बैठकीनंतर, तर त्यावेळेला कोणत्या दिवशी आपल्याला तो करायचा आहे, कोणत्या वेळेला करायचा आहे आणि कुणाला किती जणांना आपल्याला बोलवायचं आहे ते पहिल्यांदा ठरवावं. त्याप्रमाणे मानाच्या सवाष्णींना आमंत्रण द्यावं, त्यांना वेळ सांगून, ठिकाण सांगून आमंत्रण द्यावं आणि मग आपल्या तयारीला सुरुवात करावी. तर तयारीमध्ये काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या घराची छानपैकी आवरावर करायची आहे, कारण घरातलं मोठं कार्य असणार आहे आणि त्या दिवसापासून आपल्या घरातल्या कार्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपण घराची नीट आवरावरी करावी, बैठक व्यवस्था तयार करावी. आपल्याला कार्यक्रम कुठं करायचा आहे, आपण त्याचं फोटोशूटिंग कुठं करणार आहोत, त्याला काही बाकीचे गोष्टीमध्ये येत नाही येत ना, ते पाहून त्याची एक जागा दिशेप्रमाणे नक्की करावी. त्यानंतर घरातले जे काही जातं, उखळ, मुसळ असेल तर ते स्वच्छ करून घ्यावं. जर नसेल तर बाजारामध्ये असे छोटे छोटे मिळतात, ते तुम्ही वापरलेत तरी चालतंय. आणि संपूर्ण घराचं सुशोभन करावं. ज्या वेळेला असा कार्यक्रम असतो पारंपरिक असा, त्यावेळेला आपल्याकडे पारंपरिक अशी सुंदर जात्यावरची गाणी असतात, लग्नाची गाणी असतात, तर ती गाणी आपण डाउनलोड करून घ्यावीत. सनईचे मंजूळ सूर असतील छानपैकी आपल्या आवडीचे, तर ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्यावेत. आणि बैठक व्यवस्था पूर्ण झाल्यानंतर पाहुणचाराची तयारी करावी. ज्या आपल्या पाहुण्यांना जेवायला आपल्याला त्यावेळेला आहेर करायचा असेल, पाहुणचार करायचा असेल तर त्याची आपण तयारी करावी. बैठक व्यवस्थेसाठी बसकरं, पाट, चौरंग जे आपल्याकडे असतील तर ते काढून ठेवावेत. हा विधी पूर्णपणे महिला बसून करतात, त्यामुळे अशी बैठक व्यवस्थेची तयारी करावी.
त्यानंतर आपण उपस्थित महिलांना पाहुणचार करणार असतो, तर त्या पाहुणचाराची व्यवस्था करून ठेवावी पूर्णपणे. आपण आलेल्या उपस्थित महिलांना काहीतरी भेटवस्तू देतो, ओटी देतो किंवा एखादी वस्तू भेट देतो, तर त्यासाठी ओटी करणार असू तर असे ओटीचे बटवे आपण तयार करून ठेवावेत. जे आपल्याला जातं, खलबत्ता, उखळ, मुसळ ह्याचं आपण पूजन करणार आहोत, तर त्या सगळ्याला असं छानपैकी ओल्या हळदीने आणि कुंकवानी असे छान पट्टे ओढावेत. त्याला फुलांच्या पाकळ्या, फुलं ठेवून असं सुंदर असं सुशोभन करावं. आपण हे रंगीत वॉटर कलर असतात त्याच्याने सुद्धा आपण हे सुशोभन करू शकतो. कोणतंही शुभ कार्य घरात असेल किंवा दररोज आपण आपल्या दिवसाची सुरुवात रांगोळीने करतो, त्यामुळे सुंदर अशी रांगोळी आपल्या दारामध्ये रेखाटून या शुभकार्याची सुरुवात करावी. रांगोळी रेखाटताना त्याच्यावर शुभचिन्ह वगैरे यांचा जरूर वापर करावा. रांगोळी ज्यावेळेला आपण काढतो त्याला हळद कुंकू त्याला व्हावं, त्याला फुलांनी पानांनी छानपैकी असं सुशोभित करावं. त्यामुळे आपला परिसर खूप छान दिसतो आणि प्रसन्न वाटतो. आपल्या घराचं जे दार असतं तिथे आपण आंब्याच्या पानाचं किंवा कापडी जे मिळतं ते किंवा तुम्ही तयार केलेलं कुठलंही सुंदर असं तोरण लावावं. शुभकार्याला दारामध्ये रांगोळी आणि तोरण हे असायला हवं. मुहूर्त करणार आहोत तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात आपण. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण जे प्रमाण आहे तर ते एका वाटीचं, पावशेराचं, किलोचं अशा प्रमाणे घेणार आहोत. तर ही एक वाटीभर हरभऱ्याची डाळ आहे, त्यानंतर एक वाटीभर मुगाची डाळ आहे आणि एक वाटीभर ही अशी मटकीची डाळ आहे. आपल्या आवडीप्रमाणे लसूण त्यात आपण घालू शकतो. त्या प्रमाणामध्ये डाळी घ्यायच्या, रात्रभर त्या पाण्यामध्ये भिजवायच्या, सकाळी डाळ निथळून घ्यायची अशी व्यवस्थित आणि ही मिक्सरमध्ये डाळ आपण वाटायची.
तर मिक्सरमध्ये ह्यामध्ये अंदाजाप्रमाणे मीठ, हळद, हिंग, लाल तिखट आणि जिरं हे घालून सरबरीत असं हे वाटण आपण वाटून घ्यायचं. आता मुहूर्त ह्या पूजेची तयारी काय काय करायची ते आपण पाहूयात. मुहूर्तामध्ये वेगवेगळे विधी आपण करणार आहोत. जसं आता जाते पूजन आपण पाहिलं, त्यानंतर खलबत्ता पूजन आहे, त्यानंतर सांडगे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करतो ती गणपती पूजनाने. आणि कोणत्याही शुभ कार्याला सुपारीला गणेश मानून त्याची पूजा केली जाते. त्यामुळे आता आपण पूजेचं साहित्य पाहूयात. पहिल्यांदा रांगोळी आपण सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण आपण आपल्या पूजेच्या पाटाभोवती रांगोळी काढणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हळद, कुंकू, अक्षता, लकुरवाळे हळकुंड, बदाम, फुलं, विड्याची पानं, नाणी, खारीक, सुपाऱ्या, पांढरं कापड, हळदीने पिवळं केलेलं कापड, त्यानंतर नैवेद्यासाठी गूळ आणि खोबरं. अशा रीतीने संपूर्ण तयारी तबकामध्ये आपण पहिल्यांदा पूजेच्या अगोदर व्यवस्थित करून घ्यायची. अशा पद्धतीने जर पूजेची संपूर्ण तयारी असेल तर आपल्या नियोजित वेळाप्रमाणे व्यवस्थित कार्याला सुरुवात होते आणि कार्य वेळेमध्ये संपूर्ण पूर्ण होतं. त्यामुळे पूर्वनियोजन आणि पूर्वतयारी ही खूप महत्त्वाची आहे. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणेश पूजनाने करतो आणि हा जो मुहूर्ताचा विधी आहे तर त्यामध्ये आपण सुपारीच गणेश मानून आपण त्याची पूजा करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर आता आपण सांडग्यांचा मुहूर्त करत आहोत. त्यासाठी काय करायचं, आपल्या घरातील ताट ह्याला तेल किंवा एखादा प्लास्टिकचा कागद लावायचा किंवा सुपाला असा प्लास्टिकचा कागद लावून घ्यायचा आणि सुंदर असं सुशोभन करायचं. सगळ्या महिलांनी एकमेकींना हळद कुंकू लावायचं. सगळ्यांनी व्यवस्थित असं ह्या जिथं आपण पूजा मांडणार आहोत, सांडगेंचा मुहूर्त करणार आहोत, तिथं व्यवस्थित गोलाकार बैठकीवर बसावं, म्हणजे आसन, पाट किंवा तुम्ही बसकर त्याच्यावर बसावं आणि पूजेला सुरुवात करावी.
आता आपण गणेशाची पूजा करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला काय करायचं, अक्षत ठेवायच्या, त्यावर आपण सुपारीस गणेश मानणार आहोत. सुपारी ठेवायची, सुपारीला हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या, फूल ठेवायचं. सुपारी विडा, नाणं आणि सुपारी ठेवावी. ह्याला हळद, कुंकू, अक्षता व्हावी. पाण्याचं मंडल काढावं गणपतीच्या समोर आणि तिथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून गणपती बाप्पासमोर प्रार्थना करावी. हे गणपती बाप्पा, आमच्या घरातलं हे शुभकार्य कोणतंही विघ्न न येता निर्विघ्नपणे पार पडू दे, तुझ्या आमच्यावर कृपादृष्टी आणि आशीर्वाद असू दे, असं म्हणून गणपती बाप्पाचे, कुलदैवतांचे, सगळ्यांचे आशीर्वाद घ्यावेत. आणि सर्वप्रथम मुटके करून, त्याला पांडव असंही म्हणतात, आपण सुरुवात करावी. सुरुवात करताना आता आपल्या ह्या टपकातलं आपण हा पान सुपारीचा विडा आणि नैवेद्याचं गुळ खोबरं बाजूला काढून ठेवलं तरी चालतं, ठेवलं तरीही चालतं. मग आपल्याला जी काही ताटं करायची असतील, सगळी ज्या ताटांमध्ये करायचं असेल तर तिथं सगळ्यांनी मिळून हे सांडगे तोडावेत, सुंदर मंजूळ सनईचे सूर लावावेत, गाणी गावीत आणि असा हा सगळ्यांनी मिळून हसत खेळत आनंदामध्ये हा कार्यक्रम करावा. तर आता हे जे मुटके करायचे आहेत ते कसे करायचे मी तुम्हाला दाखवते. मुटके करताना हे असे निमुळते असे 5 करायचे. आता हे जे पांडव म्हणजेच आपण मुटके केलेले आहेत, 5 पांडव मुटके, त्यांना असं हळद कुंकू व्हावं. त्यांच्या पाया पडाव्यात आणि मग सगळ्यांनी मिळून सांडगे तोडावेत.
हे सांडगे तोडताना असा पाण्याने हात थोडासा ओला करावा. असे थोडे थोडेसं पीठ हातात घ्यावं, अशा प्रकारे ते घोळून घ्यावं आणि असे छोटे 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 असे सांडगे तोडावेत. हे सांडगे तोडत असताना आपण गाणी म्हणत असतो, मधून मधून महिलांना उखाणे घ्यायला सांगावेत आणि मग हास्यविनोदामध्ये असा हा कार्यक्रम करावा. ज्यावेळेला आपल्याकडं देवकार्य असतं, ज्यावेळेला आपल्याकडं कोणतंही शुभकार्य असतं, त्यावेळेला ह्याची आमटी किंवा भाजी केली जाते. जर मुलीचं लग्न असेल घरामध्ये तर तिच्या रुखवतामध्ये सुद्धा हे सांडगे ठेवले जातात. हे सांडगे सगळे करून झाले की हे ताटं, सूप, पाट ज्याच्यावर आपण सांडगे केले असतील, 2 दिवस उन्हामध्ये चांगलं वाळू द्यावं हे. त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये हे ठेवावं. अशा रीतीने हा सांडग्याचा मुहूर्त करून आपण आपल्या शुभ कार्याला प्रारंभ करत आहोत.